नमस्कार शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञानामध्ये धान उत्पादक शेतकऱ्यांचं सहर्ष स्वागत. क्रांती बायोटेक धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक सुवर्ण संधी उत्पादन वाढीसाठी देत आहेत. ते म्हणजे पहिली क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञानाची पिल वाढीची जी किट आहे ती एक, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पिलाची संख्यात वाढ होत आहे. सोबतच सोबतच मोठ्या प्रमाणात पिल संख्येसोबत खोडकिड्याचं नियंत्रणसुद्धा यात होतं आहे. दुसरं अवस्था जे येतं आहे क्रांती बायोटेकची दुसरी किट आहे तुडतुडा मावा यांचं नियोजन. यात संपूर्ण तुडतुडा माव्याचं आणि खोडकिड्याचं संपूर्ण नियोजन क्रांती बायोटेकच्या दुसऱ्या किटने होतं. ही शेतकऱ्यांना फायद्याची यासाठी आहे की ज्यावेळेस शेतकरी यावर फवारणी मारतात, दिवसा हा ज्यावेळेस मावा तुडतुडा हा पाण्याला बुडाला बसलेला असतो आणि तो तिथून रस शोषण करतो आहे आणि रात्रीच्या वेळेस तो झाडावर येतो आहे. दिवसा शेतकरी फवारणी मारूनही रुपयाचा फायदा होत नाही. क्र क्रांती बायोटेकच्या किटमुळे शेतकऱ्यांना फार मोठ्या प्रमाणात फायदा झाला आहे, उत्पादनात वाढ झाली आहे. फुटवे वाढीची जी अवस्था असते सुरुवातीला रोहणं झाल्यानंतर, त्यात जी आम्ही किट देतो आहे ते पिलवाढीची, ती अतिशय शेतकऱ्यांना लाभाची आहे. सेल डिव्हिजन करण्यासाठी, पेशीचं विभाजन करण्यासाठी ती फायद्याची आहे. त्यामुळे मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की सुरुवातीला येणारा खोडकिडा सोबतच पिलाच्या अवस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात उत्पादनात वाढ हवी असेल तर क्रांती बायोटेकची पिल वाढीची जी किट आहे ती वापरावी. आणि सोबतच धानाला एकदम पाणो र पालोरा किंवा पाणोरा जो म्हणतोय तो जाडा ब्रॉड पाहिजे असेल तर त्यासाठी क्रांती बायोटेकचे जे खतं आहेत ते तुमच्या नेहमीच्या खतात डी ए पी किंवा वीस वीस झिरोमध्ये किंवा सिंगल सुपर फॉस्फेट युरियामध्ये टाकून एकरी पंधरा पंधरा किलो टाकून यात जर दिल्यास तुम्हाला एक सांगतोय पील फार मोठ्या प्रमाणात वाढेल. धन्यवाद.